नवीन परमिट रूम बीअर बार सुरू करण्याची प्रोसेस व यासाठी होणारा खर्च आपल्या सगळ्यांना सोप्या पद्धतीनं समजून सांगण्यासाठी मी ही प्रोसेस आणि यासाठी होणारा खर्च तीन स्टेपमध्ये विभागला आहे आणि ह्या कुठल्या तीन स्टेप आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये विस्तृतमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर, मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीन स्टेपमध्ये परमिट रूम बीअर बार सुरू करण्याची प्रोसेस व प्रत्येक स्टेपमध्ये होणारा खर्च आपल्या सगळ्यांना सोप्या पद्धतीने समजावा असे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण सगळ्यात पहिली स्टेप बघूया. सगळ्यात पहिली स्टेप काय आहे? तर मित्रांनो, परमिट रूम बीअर बार सुरू करण्यासाठी लागणारी जी सर्व कागदपत्र आहेत ती सर्व कागदपत्र गोळा करणे ही फर्स्ट स्टेप आहे. आता यासाठी काय कागदपत्र लागतात, ती कशी काढता येतात, ती कुठं मिळतात, ह्यासाठीचे अनेक व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवर आहेत. तो आजच्या व्हिडिओचा विषय नाही आहे. त्यामुळं जर ते जर कुणाला माहिती पाहिजे असेल, जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत, नवीन व्ह्युअर्स आहेत, कुणी जर फर्स्ट टाइम या चॅनलला आला असेल आणि हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माझी विनंती आहे की काय कागदपत्र लागतात, ती कशी व कुठे मिळतात ह्याची जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये जावा आणि ते तुम्ही पहा. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या परमिट रूम बीअर बार मंजुरीची प्रोसेस कशी असती, ती तीन स्टेपमध्ये मी विभागली आहे आणि प्रत्येक स्टेपमध्ये कागदपत्रांचं काय भाग राहतो आणि खर्च किती येतो. तर आता आपण पाहत होतो पहिली स्टेप. या पहिल्या स्टेपमध्ये जी काय आपल्याला पंचवीस एक डॉक्युमेंट आहेत, जसं की फूड अँड ड्रगचं licence, शॉप ॲक्टचं licence, police verification certificate, blueprint, अशा प्रकारे वीस ते पंचवीस डॉक्युमेंट आपल्याला गोळा करावी करावी लागतात. आता ही जी आपण सगळी डॉक्युमेंट जमा करतो किंवा गोळा करतो, ही डॉक्युमेंट एक्साईजच्या जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर ती जी सगळी आपण डॉक्युमेंट जमा केली आहेत ती डॉक्युमेंट आपल्याला ह्या एक्साईजच्या वेबसाईटवरती अपलोड करायची असतात आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा असतो. फर्स्ट स्टेप समजून घ्या, ही सगळी डॉक्युमेंट, हा डॉक्युमेंट काय लागतात किंवा ती कशी व कुठं मिळतात या संदर्भातला विषय नाहीये. आपण परमिट रूमच्या कसं मिळतं याच्या आपण तीन स्टेप बनवल्यात आणि त्या तीन स्टेप आपण समजून घेणार आहे. फर्स्ट स्टेप आपण समजून घेतोय की सर्व कागदपत्र जमवणे आणि एक्साईजच्या वेबसाईटवरती ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करून ही डॉक्युमेंट अपलोड करणे आणि एक्साईजचा ॲप्लिकेशन फॉर्म फी जी की एक हजार पाच रुपये आहे ही भरणे. ही तर आपली फर्स्ट स्टेज संपती.
इथं आपली फर्स्ट स्टेज संपती. सर्व डॉक्युमेंट जमवणे, एक्साईजच्या वेबसाईटवर जाणे, तिथं ॲप्लिकेशन फॉर्म भरणे, याशिवाय ही जी आपण डॉक्युमेंट सगळी काढलेली आहेत ही तिथं अपलोड करणे, याशिवाय तिथं एक हजार पाच रुपयाचं चलन भरणे. इथं ही फर्स्ट स्टेज संपती. आणि ही सर्व डॉक्युमेंट काढण्यासाठी व ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरून ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म फी भरण्यापर्यंत आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येतो. हा खर्च आम्ही आमच्या इथं जर सगळी डॉक्युमेंट काढली तर येतो. जर तुम्ही तुमच्या शहरामध्ये तुमच्या गावामध्ये काढत असाल तर नव्याण्णव टक्के शक्यता आहे की तो खर्च पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त व्हायचा, असो काही ठिकाणी कमी पण होईल. ठीक आहे, तर इथं आपली फर्स्ट स्टेज संपती. काय फर्स्ट स्टेज मी परत तिसऱ्यांदा सांगतोय, सर्व डॉक्युमेंट जमा करणे, ते डॉक्युमेंट एक्साईजच्या साईटवर ॲप्लिकेशन फॉर्म सोबत अपलोड करणे व एक हजार पाच रुपयाचं ॲप्लिकेशन फॉर्म फीचं चलन ऑनलाईन भरणे. इथपर्यंत फर्स्ट स्टेज संपती आणि इथपर्यंत आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येतो. इथं फर्स्ट स्टेज संपलेली आहे मित्रांनो. आता आपण सेकंड स्टेजकडे जाऊया. आता जे आपण काही आपल्याला जे करायचं असतं ते सगळं आपल्याला फक्त फर्स्ट स्टेजमध्ये करायचं असतं. सेकंड स्टेजमध्ये आणि थर्ड स्टेजमध्ये आपल्याला करण्यासारखं म्हणजे आपल्याला वैयक्तिकरित्या करण्यासारखं काही नाहीये. सेकंड स्टेजमध्ये जी काय असतात ते एक्साईजच्या अधिकाऱ्यांच्याकडूनच बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. तर काय आहे सेकंड स्टेज ते आता आपण बघूया. मित्रांनो, दुसऱ्या स्टेजमध्ये एक्साईजचे अधिकारी जे आहेत, जी आपण ऑनलाईन अपलोड केलेली फाईल असती, ही फाईल घेऊन आपल्या ज्या ठिकाणी आपण bar सुरू करणार आहे त्या ठिकाणी व्हिजिटला येतात. ते येण्यापूर्वी आपल्याला फोनद्वारे कळवतात. ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये आपल्याला आपला फोन नंबर भरायचा असतो. ठीक आहे, आपल्या ज्या परमिट रूम बीअर बारची जी जागा आहे त्या ठिकाणी ते व्हिजिटला येतात. ते व्हिजिटला आल्यानंतर ते काय काय बघतात ते आपण बघूया. तर साधारणपणे हे पण आपण ढोबळ मनानच बघतोय, जे आपण सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल आपल्याकडे ठेवतो आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म बरोबर त्याच्या स्कॅन कॉपी अपलोड करतो, तर ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट ते व्हेरीफाय करतात. त्यानंतर जागा भाड्याची असेल तर जागा मालकाचा एन ओ सी घेतात. म्हणजे आपण जागा भाड्याने घेतलेली आहे, आपण भाडेकरार जोडलेला असतो, परंतु या जागेमध्ये आपण परमिट रूम बीअर बार चालू करणार आहे यास त्या जागा मालकाची हरकत नाही, अशा प्रकारची त्याची एन ओ सी त्याची घेतली जाते. याशिवाय आपले जाब जबाब घेतले जातात आणि या ठिकाणी आपल्याला थोडासा काही प्रमाणात एक्साईजचा खर्च असतो. माझे सर्व जे ऐकतात त्यांना साधारण याची माहिती असावी आणि त्या प्रकारे मी समजून चालतो आणि या प्रकारे या ठिकाणी थोडा एक्साईजचा खर्च होतो. तो एक्साईजचा खर्च झाल्यानंतर जे अधिकारी असतात ते त्यांचा अहवाल एस पी ऑफिसला सादर करतात. तो कशा प्रकारे असतो, तर बाबा आज अमुक अमुक रोजी या या अमुक अमुक ठिकाणी व्हिजिट केली, हे हे लोक उपलब्ध होते, उपस्थित होते, या ठिकाणी सर्व डॉक्युमेंटची ओरिजिनल डॉक्युमेंट बरोबर पडताळणी केली, सर्व डॉक्युमेंट खरे आढळून आले, अमुक अमुक जणांचे जबाब झाले, हे सर्व परिस्थितीचं पाहता या ठिकाणी परमिट रूम बीअर बार सुरू करण्यास हरकत नाही, अशा प्रकारचा त्यांचा अहवाल हे एक्साईजचे दुय्यम निरीक्षक दर्जाचे अधिकारी असतात ते एस पी साहेबांना एस पी कार्यालयात सादर करतात. या ठिकाणी सेकंड स्टेज संपते. बघा मित्रांनो, फर्स्ट स्टेजमध्येच आपल्याला फक्त काम आहे, सेकंड स्टेजमध्ये आपल्याला काही सुद्धा काम नसतं. एक्साईजचे अधिकारी आपल्या जागी येतात, आपल्या सर्व कागदपत्रांची तपासणी करतात, आपल्या नकाशाप्रमाणे बांधकाम आहे का हे पाहतात, जागा भाड्याची असेल तर जागा मालकाचं नाहरकत घेतात, आपले जबाब घेतात व त्यांचा अहवाल एस पी ऑफिसला सादर करतात. या ठिकाणी ही सेकंड स्टेज संपती. ठीक आहे मित्रांनो, आता आपण तिसऱ्या स्टेजकडे जाऊया. तिसऱ्या स्टेजमध्ये आपल्याला देखील काय करायचं नसतं. तिसऱ्या स्टेजमध्ये आपल्याला साधारण दुसऱ्या स्टेज नंतर ही स्टेज पंधरा दिवस ते एक महिन्याची असू शकते. <coughs> असू सॉरी थर्ड स्टेजला साधारण पंधरा दिवस ते एक महिना लागतो. यावेळेस आपल्याला एस पी ऑफिसकडून पत्र मिळतं की अमुक अमुक ठिकाणी आपला bar मंजूर झाला असून आपण सदरचे licence फीचे चलन घेऊन जाऊन ते भरणे. साधारण हे चलन ग्रामीण भागामध्ये म्हणजे पन्नास हजारपेक्षा लोकसंख्या कमी असणाऱ्या ठिकाणी पंच्याहत्तर हजार रुपयाचे आहे. म्हणजे आपल्याला पत्र येतं की तुमचा bar मंजूर झाला आहे आणि ही बारची licence फीचे जे चलन आहे ते घेऊन जाणे व भरून आणून देणे. मग त्यावेळेस आपण त्या सदरच्या समक्ष एस पी ऑफिसमध्ये जायचं असतं, तिथून ते पंच्याहत्तर हजार रुपयाचं चलन घ्यायचं असतं, स्टेट बँकेमध्ये जाऊन ते चलन भरायचं असतं आणि त्या चलन भरल्याची पोच आपल्याला एस पी ऑफिसला आपल्या द्यायची असते. ज्या दिवशी आपण ती एस पी ऑफिसला पोच देऊ, जर तुम्ही सकाळी सकाळी लवकर पोच दिली तर दुपार किंवा संध्याकाळपर्यंत तुम्हाला तुमच्या परमिट रूम बीअर बारचं licence तुमच्या हातामध्ये मिळेल. किंवा जर तुम्हाला दुपारनंतर उशीर झाला असेल, अगदी तीन चार वाजता तुम्ही जर ती पोच दिली तर कदाचित दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते licence मिळेल. परंतु चलन भरल्यानंतर साधारण त्या दिवशी किंवा सेकंड डेला तुम्हाला परमिट रूम बीअर बारचं licence मिळून जातं. आणि परमिट रूम बीअर बारचं licence मिळाल्यानंतर तुम्ही लिकरची खरेदी आणि विक्री तुमच्या संबंधित ठिकाणी करू शकता. मित्रांनो, मी ह्या ज्या तीन स्टेप आहेत हे मी माझ्या अनुभवानं, माझ्या नॉलेजनं, माझ्या विचारानं मांडलेल्या आहेत. ह्या अशा अशा प्रकारेच असतात, परंतु अशा तीन स्टेपमध्ये समजावून सांगण्याचं कारण असं की सांगताना मला पण सोपं जावं आणि कळताना ऐकताना तुम्हाला पण सोपं जावं. तर आपण एकदा शॉर्टमध्ये तीन स्टेप बघूया. पहिली स्टेप, सर्व डॉक्युमेंट गोळा करणे, जे काही वीस पंचवीस डॉक्युमेंट आहेत ते गोळा करणं, एक्साईजच्या साईटवर ॲप्लिकेशन फॉर्म भरणं व ते डॉक्युमेंट अपलोड करणं व तिथं एक हजार पाच रुपयाचं चलन भरणं. सेकंड स्टेज, एक्साईजचे अधिकारी आपल्या इथे येतात, सर्व कागदपत्रांची पडताळणी करतात, नकाशाप्रमाणे बांधकाम झालं आहे का बघतात, जागा भाड्याची असेल तर जागा मालकाच्या नाहरकत घेतात व त्यांचा रिपोर्ट एस पी ऑफिसला सबमिट करतात. याच्यानंतर साधारण पंधरा दिवस ते एक महिन्यानंतर एस पी ऑफिसकडून आपल्याला मंजुरीचं पत्र येतं. ह्या पत्रात असा उल्लेख असतो की तुमचा bar मंजूर झाला आहे व तुम्ही चलन भरण्यात या या ठिकाणी येऊन चलन घेऊन ते भरून द्यावे. मग आपण त्या ठिकाणी जाऊन चलन घ्यायचं, स्टेट बँकेत भरायचं, भरलेलं चलन तिथं नेऊन द्यायचं की सेम डे किंवा सेकंड डे आपल्याला बारचं licence मिळतं. माझ्यामते मी सोप्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला समजलं असेल, जर कोणाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की तुम्ही विचारा, मी जरूर त्याचा उत्तर द्यायचा पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करेन. मित्रांनो, याच ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय Maharashtra.